सावकार भेटतो की नाही कोणाला तो घरी आयला लई सीन झाला भाऊ. अशी काही परिस्थिती कधी आणली नव्हती देवानं, पण आता काय आहे, नाही झालं ते पोरगं हे असं करतं आणि शेतीवाल्यांना पिकअप साथ दिलेली नाही आहे. पण चला जाऊ दे आता, याचा पाजा ना कसं तरी काहीतरी करू, मुलीचं लग्न करायचं आहे. चला जे असेल ते पाहू. सावकार काय म्हणतो, पाच पन्नास हजार रुपये घेऊ त्यांच्याकडून, मिटलं तर मिटून जाईल. राम राम सावकार.
राम राम राम. काय आबा लय दिवस येणं केलं
आलो आपला सहज असं म्हणलं चला आता सावकार कोण जाऊन यावा आणि थोडं काम होतं.
घरी? बरी बरं चाललं ना आता?
हा बसू का?
हा बसा ना.
अरे पण काय म्हणतो सावकार?
काय निवांत, तुमचं काय चालू आहे आता?
काय नाही आबा, असंच चाललंय. पाणी कमी पडलं, पाणी नाही राहिलं आणि मध्ये दोन गाव्या वारल्या. ते लंपी दादा नव्हता का, त्या लंपी दादानं सत्तर ऐंशी ऐंशी हजाराच्या दोन गाया होत्या.
हा चालेल, काय चांगलं होतं, मी पाहिले तो.
हा ना, हा, आणि त्या दोन्ही गाया लंपी झाल्यामुळे ते वारल्या गेल्या आणि मग काय थोडी तांगातांगी झाली.
हा का? परिस्थिती बरी आहे ना पण आता?
हा बरी आहे म्हणा तशी. डेअरीवाले कोण पैसे घेतले होते, हा एक दीड लाख रुपये.
हा का?
तर ते गाया मेल्या मग दूध नाही तिथं जायला द्यायला त्यांना.
हा, आणि ते आपले पहिले दिले होते त्याच्यावर काय घेतले होते ना आपण?
मग हा तेच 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 सावकार तुम्ही दिलते ना, त्याच्यावर सारं सुई लागलं होतं पा.
हा हा, मग ते पैसे तो आणून दिले, भारी काम झालं ते.
हा हा, पण आता मध्ये निसर्ग कोपला, काय करावं त्याला असं म्हणजे हेच काय कळणार असं नेमकं.
हा बरं बरं बरं, चांगलं आहे, पोरं सोरं हुशार आहे सारे.
सारं मजा ते, पण ते
पण लयच नाराज वाटतो तू,
काय सावकार थोडं अवघड झालं वाटतं सावकार.
कसं हो?
हो दीड पाऊन दोन लाखाची हानी आली सावकार.
अहो आता आता नशिबाला कोण काय करणार आहे हो?
हा पण नसताना पण जाऊ द्या सावकार, चांगल्या माणसाला देव वाटीतोच तुम्ही काही म्हणा.
हा नशिबात असलो असं होतच असतं. नाही ते आता नशीब पुढं जाताच येत नाही ना.
हा पण आता काय नाही विलाज आहे.
हा
तर माझं असं म्हणणं सावकार,
बोला ना.
शब्द टाकावं की नाही असं वाटू राहिलं मला.
अहो तुमच्यासारख्या माणसानं काय आम्ही कधी काही बोललो, तुम्ही म्हणले ना काही नाही म्हणलो आम्ही कोणत्या गोष्टीला?
नाही नाही, पण मला काय सावकार, मी कधी तुमच्याकडे आतापर्यंत आलो कधी?
नाही नाही नाही, तुमचं रो व्यवहार रोखचोक आहे, सारं आहे, चांगलं आहे.
हा, आणि आपल्याला ते सहनच होत नाही सावकार पहिल्यापासूनच.
हा का?
हा पण आता नाही इलाज तू, मी एक वस्तू झालो तर माझं काम करा बा, मी तुमचे तुम तुम
तुम्ही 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 बोला फक्त, पाहू काय करायचं आपण.
हा तर मला आहे का ना एक लाख रुपयाची गरज होती फक्त.
फक्त एकच लाख लागत आहे.
हा एकच लाख, पण तसे दोन लाख लागत आहेत पण मग हा हा बर
अहो दोन का अडीच मागो देतो मी तुला, पण तुला बाकीचं माहिती आहे ना आपलं.
काय हो सावकार?
अहो आपण लेख लेखापडी सार माहित नाही का?
हा ते तर रीतिरिवाज करावंच लागेल ना.
अहो हा आपण का काय देणार आहे काय?
काय तुम्हाला वावराचे कागदपत्र देतो ना ते सात बारा ते नाही मग त्याला आणखीन तो दस्तूर जोडून कधी कागदपत्र लांब देतो.
अहो तेवढ्या याच्यात जमणार नाही ना आता. नाही नाही, अहो लांबलचक शेपूट लावा लागेल त्याला.
आता लांबलचक शेपूट मग मी दहा बारा एकराचे उत्तर ते देऊ टाकतो तुम्हाला.
चालेल ना मग तेवढं द्या, पण तेवढा तर अजून एका काहीतरी पाहिजे तर मग.
हा अजून का?
हा
आता अजून जर म्हणलं सावकार हे बा हा बा दोन वर्षे तुमचे मी पैसे देईन आणि अगर जर दोन वर्ष नाही दिले तर तुम्हाला माहिती ना आबा शब्द कसे, दोन वर्ष जर नाही दिले तर मला माझा मुलगा आहे माझ मा भाऊसाहेब, हा तर मी त्याला दोन वर्ष तुमच्याकडे फ्री कामाला ठेवून आता काय सांगू.
हा भाऊसाहेब. हा बरं चालेल, तुमचे कागद कागदपत्र घेऊन या, मग तुम्हाला काय पैसे लागेल तेवढे मी देऊन टाकीतो.
हा बे बेच्या मोबदल्यात हा हा तसं करता का?
हा
मग आज करा ना, मला पैसे द्या ना सकाळच्या बारी या गावातून तुम्हाला कागदपत्र लगेच देऊन टाकतो ना मी. मग काय चालतं जायचं एखादा आणि आपला शब्द म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, आणि तर तुम्हाला सांगितलं ना मी, माझ्या जर पैसे नाही गेले तर तुमच्या याजाच्या याच्यात माझा मुलगा दोन वर्षे तुमच्याकडे फ्री काम करीन ना, मग काय अडचण?
चालेल ना. हा चालन चालन चालन
हा मग झालं तेवढे पैसे तर करा तेवढं सावकार.
चालन, मग देतो मग तुम्हाला पैसे.
हा द्या द्या द्या, मग काय होईल बरोबर एका परत ते तरी जायचे भेटून जाईल माझ्या पैसे. म्हणजे मग त्याच्या मोबदले मी तुम्हाला सांगितलं ना, हा, माझा मुलगा हे करेन.
हा हे तुम्हाला दोन लाख दिले, कारण आता मला सकाळीच पैसे आले होते एक जणाचे.
हां बरं, हा हे आहे एक लाख.
हा
हा ठीक, काय अडचण नाही सावकार.
हा
तसं मला तुम्ही पा देव पावले हो सावकार.
नाही नाही काय नाही, तसं काही नाही, आता तुम्ही माणूस चांगले आहे, मला त्यामुळं काही वाटत नाही पैसे द्यायला.
हा नाही नाही
नाही तर दुसऱ्याला मी पैसे देत नाही, काही दिलं तरी देत नाही.
नाही नाही आपलं व्यवहारच असं पहिल्यापासून असं एकदम.
हा तुमचा व्यवहार चांगला आहे. बरं सकाळी तेवढे कागदपत्र आणून द्या आणि
हा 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 आता काय होईल सावकार, आता हे दोन लाख आहे ना, एक लाखाचं परत गायब या करतो आणि लाखभर रुपयाचं मी मुलीच लग्न करून टाकतो.
हा हा चालेल चालेल, ओके.
आणि शब्दाप्रमाणे सावकार मी माझ्या मुलाला तुमच्या कामं ठेवतो.
हा स सकाळी तेवढं आणून द्या तुम्ही.
बरं बरं ठीक, काय अडचण नाही. येऊ सावकार.
हा
आई कसं पडलं हा डबा. मी जर नसले ना या घरात ना कामच कोणी करत नाही. कसं व्हायचं ते माऊ पण जाऊन बसते कुठं. सगळे डबे न डबे घासायचे तर सारं काम राहिले तसंच. सवायता गे.
चाल, त्या आबाने इतकं पैशाला लय टाईम लावला, त्याला काही समजत नाही काय? पण आता मला सावकार म्हणते त्याला नाही बायला सारखं राबू राबू घेतलं वावरात तर काय असे कुठे व्यवहार असते का? तुम संग व्यवहार करावा का नाही?
अहो देते ना ते,
देतीन की किती दिवस झाले पैशाला? हा असं अहो चहा पाण्यात जाऊ द्या, पैसे द्या मला.
देते देते. थांबा मी तुम्हाला चहा पाणी करते. हा देते ना पैसे, सांगते ना मी द्यायला.
ते बाकीच माहीत नाही, मी सार लिहून घेतले आता.
अहो हा पण आता देते ना.
ते काही सांगू नका, पैसे मला पटकन पाहिजेत. पैसे नाही दिले, पैसे नाही दिले तर मी सारं हे कुलूप लावून टाकीन.
बरं थांबा मी तुम्हाला चहा करते, तुम्ही पाणी प्या, चहा प्या. हा
नाही तर तू एक पोरा सालन ठेवलंय त्याला आता घेऊन जाईन मी तिथं.
थांबा तुम्हाला चहा पाणी करते म्हणजे तुम्ही तवर आबा येते ना मग.
चहा प्यायला काय लवकर त्या आबा कुठे? आबाला बोला पटकन,
हा येऊ राहिलेत ते.
आबा लवकर बोला म्हणजे मला पटकन जायचंय. तुम तुमचं एकच घर नाही आहे.
थांबा येते ना आबा आता.
काय होणार आणि काय चालू आहे?
ते आबाने पैसे घेतले माझ्याकडून,
काय नाही ते सावकार आले होते.
पैसे घेतले कोणा?
पैसे घेतले दोन लाख रुपये आबानी.
आबा ना आमच्या आमच्या आबा पैसे नाही घेणार, सावकाराला पैसे देईन आमच्या आबा.
हा आबाला जाऊन विचारा एकदा, मी माझ्या वावर विवर लिहून दिलंय, तुला सालन ठेवलं येईल त्याच्यात लिखित.
आबाला काय विचारायचा? नाही ते होणारच नाही. कोण म्हणतं साला नाही
कोण म्हणतं का त्या आबाला विचार मला.
आबा? काय आपण आमच्या आबा घेणारच नाही ना.
आबा कुठे गेले? हा ना
आबा आलो बोल ना.
तुम्हाला काय बोलायचं? आबा नाही पैसे घेणारच नाही आबा, तुम्ही कसं काय म्हणून राहिले?
आपण दोन लाख रुपये घेतले नाही तुम्ही वावर लिहून घेतले, तसा फुकट नाही दिले. आता वावरात याचा पैसे तुला घेतलंय.
आबा म्हणजे याचा पै मला तुमच्याकडे कामाला का?
हा सालानी सालानी कामाने कामाला
हो आ, काम करणार आहे मी तुमच्या इथं.
काम करणार म्हणजे काय? मी काय फुकट बोलतो, तोंडी बोलतो काय? लेखी माझ्याकड.
लेखी आम्हाला कुठं दाखील तुम्ही लेखी?
ते आबाला विचार,
अहो येते ना आबा, थांबा थोडा वेळ, तुम्ही चहा पाणी घ्या तवर.
आबाला विचारा.
आबा आता हे कुंकड गेले नानी आबा?
आबा बाहेर गेलेले तर.
चला मग आता वावरात गेले काय?
हा वावरात गेले तर.
कधी येईन मग आता? हे सावकार बसले आपल्याला बोल राहिले मोकार.
नाही येते ना आता, आता येते ना पाच दहा मिनिटं.
मी सारे लिहून घेतले, मला आता लगेच पैसे पाहिजेत. पैसे पाहिजे नाहीत लगेच तुला सालान नेणार तिथं मी.
आबा आबा ना खरंच घेतले काय नानी?
हा घेतले होते.
सावकार डायरेक्ट आले घरी म्हणलं तर काय सांगता येत नाही, पण आबा घ्यायसारखे नाही, मला एवढं माहिती आहे.
हा मग काय.
आबाच पैशावाला आहे आपला.
हा ना.
आबा पैसे आला फुकट मी आलो तुम तुमच्याकडं. हा
फुकट आले आता आम्हाला काय माहीत सावकार.
ते आबाला बोला पटकन.
अहो तुम्ही थोडंसं शांत घ्या, चहा चहा पाणी प्या मग.
अरे पण आपल्याला माहीतच नाही ना नानी, हे अं, पैसे घेतले कायला काय नाही. ते म्हणते का पैसे घेतले, पण आम्हाला घरात
त्यांनी दोन लाख रुपये दिले मी त्यांना, दोन दोन लाख रुपये घेतले, त्यांनी वावर लिहून दिलं बा साडेबारा एकर, आणि शिवाय व्याजाच्या पैशात मी भाऊसाहेबला राहून देतो सालन म्हणी.
आम्हाला घरात अहो ते पण आम्हाला घरी माहीतच नाही ना पैसे आणले कुठं उडीले काय.
आता काय मला काय माहित नाही कशाला घेतले, काय घेतले, कोण काय गाय लंपीमध्ये गेल्या होत्या त्यासाठी घेतले त्यांनी पैसे.
आता लंपीमध्ये त्याला झाले एक वर्ष
मग त्या दुसऱ्या गाय घ्यायच्या म्हणे मला,
हो
परत
हा त्यासाठी पैसे घेतले त्यांनी.
ते ना आम्हाला तर घरी काही सांगितलंच नाही सावकार.
मग त्यांना विचारा तुम्ही, मला काय सांग विचारिता कशाला घेतले?
आबाला विचारू आपण, आबाला विचारू, थांबा ना.
आम्हाला काय विचारावं भाऊ, आता हे सावकार डायरेक्ट घरी येऊन बसेल हे.
मला पैसे घेतल्याशिवाय मी जाणारच नाही.
त्यांना शांत आ, तुम्ही ऐका ना, शांत बसा, चहा पाणी घ्या आणि मग बघू आपण, येतील तवर ते.
आता ते आबा बी कुठं जाऊन बसले काय माहीत, पैसे घेतले का नाही घेतले, काही आहे ना आता हे बळजबरी म्हणून राहिले का काय आबाला पैसे घेतले म्हणून.
हा वावरात गेलेले होते, झालं असं काम. काय माहिती आता,
मला बळजबरी मला येड लागलाय काय, मी लेखी केले, मी लगेच तुम्हाला सालाने पोलीस बिलीस घेऊन येईन, तुम्हाला सालाने घेऊन जाईन.
पण पोलीस घेऊन आल्यावर तुम्हाला परवानगी द्यायले का पैसे वाटायची?
मग माझ्याकडे लायसन बिगर लायसनचं बोलतो का मी?
असं का नानी?
काय माहिती आता आपल्याला.
तुमचा काय प्लॅन चालू आहे दुसऱ्याकडून पैसे काढायचे आणि मला कामाला लावायचं तिथं, ह्यो प्लॅन तुमचा दोघायचा.
नाही माझं काहीच नाही, त्यांनी काय केलंय मला माहिती नाही.
मग माहिती नाही तर मग हे कस काय सावकार म्हणून राहिले पैसे नेले, आणि ते मला म्हणून राहिले चाल तू कामाला, कस काय?
आता काय माहिती मला. मी मी कशाला, मी सांगितले होते का आणायला त्यांना पैसे? माझं कसं काय प्लॅन, माझं कस माझं कसं काय प्लॅन आहे?
काय माहित आता तुमच्या दोघायचं काय चालू आहे काय नाही.
ए तो खडखड बंद कर, तू आपला आटाप चाल लवकर, चौकर चाल बरं, तिथं मका टाकायची मला, आटाप लवकर, बाकी मला माहित नाही, तिथं मका टाकायची.
कुठं मी नाही येणार कामाला. ते कोणी जाईन आ- नानी नाही तर आबा येईन, मी नाही येणार कामाला.
ए तू बाकीच माहित नाही, तुला ठेवलंय त्यांनी कामाला,
अरे मला ठेवलेलं आहे पण मी नव्हतंच ना पैसे न्यायला.
बाकीचं माहित नाही, तू चाल तिथं पटकन.
राम राम हो सावकार, काय चाललंय?
राम राम राम. तुम्ही काय ते पैसे दिले नाही काय नाही, किती दिवस झाले या गोष्टी या?
काय ते काय ते हो सावकार?
आबा
वावर लिहून दिलं नाही का मला?
हा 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 आणलेले भाऊसाहेब.
तुम्ही दोन लाख रुपये आणले का त्यांच्याकडून? कशाला आणले? क- घरात काय दाखवले नाही काय नाही, आणले कायला, दिले कोणाला मग?
अरे हा थोडं समजून घ्या, आडावडी करू ना, घरातला प्रश्न आहे आपल्या घरात मिटवा, बाहेर लोक चवटर कशाला घालता. मी सावकारकडून दोन लाख रुपये आणलेले आहेत, हे तुझ्या आईला पण माहिती नाही, तुला माहिती आहे का?
हा
मला
मग नानीला सांगायचं
मी
माहिती नव्हते, मग मला
ना.
ऐका, मी काय सांगतो, तुला पण सांगितलेलं नाही आणि मी सावकारून आणले का, ज्या टायमाला आपण त्या लंपीमध्ये आपल्या दोन गाय मेल्या का,
सांगायचं ना.
हा.
आता डेअरीवालेकडून आपण दीड लाख रुपये आणले होते का, मग डेअरीवाल्याने द्यायची त्यांची मुदत संपली त्याचीवाली, मग दीड लाख आहे त्याचे सव्वा दोन लाख रुपये झाले.
हा.
माझं ऐकून घ्या, सव्वा दोन लाख रुपये झाले. मग सव्वा दोन लाख झाले तर मी त्याला काय, त्याला मी म्हणलो आम्ही लहान झाले त्याच्यावर काहीच गाईच मेलेले काही ते दाखवलं त्यांना, तर मग त्यांनी पंचवीस हजार रुपये माफ केले डेअरी मार्फत.
हा हा हा.
आणि त्याने म्हणजे दोन लाख रुपये जर आता जर भरले तर मग पुढं तुम्हाला तीन लाख लागणार नाही आणि तुम्हाला महिना पंचवीसात पैसे देतो म्हणे आणखी.
नाही नाही, मग तुम्ही अं, मला कामाला ठेवायचं आणि तुम्ही पैसे घ्यायचे, हे कोणतं आहे तुमचं?
अरे हा पण मी बोललो होतो भाऊसाहेब, पण मग नाही झालं माझ्या ॲडजस्ट, मी मग मी काय करणार आहे बरं?
मग मला काय सालान ठेवायचं का त्यांची इथं?
अरे पण मग आता माझ्यावर जर सूर्य मी मी काय करणार, मी त्याला मी म्हणलो होतो पैसे ॲडजस्ट होते ना बघ कोण कोणतरी, पण नाही झाले, त्याला काय करणार आहे?
मग तुम्ही दोघं जण जा भाऊ, मला नका सांगू.
आणलेलं मला सुद्धा सांगितले नाहीत,
नाही
अरे तुला अरे तुला औषध तुला नाही सांगितले मी, पण ते डेअरीवाला आज आपल्या घरावर जप्ती आली असते त्या टायमाला, म्हणून मी हे कुठं नाही केलं नाही.
मला पण माहिती नाही आणलेले.
तुम्ही सावकाराला डायरेक्ट घरालोक या यायचं हे केलं तिकडं, त्यांना म्हणायचं ना कायला घरालोक येऊन द्यायचं.
काय?
नानी एकलेच होते घरी.
अरे हा पण मग सावकार त्यांचे पैसे आणि काय काय सावकार म्हणजे काय आपल्या घरातला माणूस आहे, तसं काय एवढं टेन्शन नाही. हा हा हो सावकार,
आबा तुमची कडकड वराय चालू द्या, मला पैसे द्या, नाहीतर मला ते भाऊसाहेबला तुम्ही सालन ठेवलं तर न्यावं लागेल.
हो सावकार,
मी नाही येणार, या आबाला घेऊन जा, मी नाही येणार.
हो सावकार माझा ऐका, माझा ऐका, माझी विनंती, मी तुम अहो तुमचे पाय पाय धरतो सावकार, मी माझ अहो तुमचे पाय धरतो सावकार, माझा ऐका ना, माझा ऐका,
ती विनंती विनंती काय नाही, बोली बोली काय आपली, बोली काय त्या बोलीप्रमाणे
पाय नका धरू, पाय नका धरू, काय नका धरू, तिथं
हा माझा ऐका.
बोलीप्रमाणे काय ते बोलीप्रमाणे चला.
त्यांचं ते प- काय आहे ते करून टाका त्यांचे काम.
अरे मग मी काय बोललो, मी त्यांना बोललो होतो माझ्या पैसे जर नाही आलं तर माझा मुलगा तुमच्या दोन वर्ष कामाला येईल बाबा.
हा मी आहे ना काम करायला इकडं तिकडं,
हा
का मला मुलगा
आणि तुम्ही पैसे घेत राहा.
हा
आणि तुम्ही पैसे घेतले, घरी सांगायचं ना तुम्ही पैसे घेतलेले, आम्हाला सांगितलं का?
अरे मी काय म्हणलं पैसे, अरे पैसे बाबा हो, मी का मी मी खाल्ले का पैसे तुमच्या घातले? काय मेले त्यालाच पैसे भरले ना का मी खाल्ले इकडे तिकडे कुठे नेऊन घातले का पैसे तुमच्यावाले? परपंच तुमच्या प्रपंचालाच घातले ना मी पैसे. मी
अरे मग काय लंपीनं मेल्या तर लंपीनं पैसे भेटते ना, ते तुम्ही कागदपत्र नव्हते भरले का तेव्हा?
बघितलं आता
अरे सारे भरलेले नाही, पण मध्यंतर ते असं ते आले नाही का, आचारसंहिता झाली, इलेक्शन लागू झाले, त्याच्यामुळे काहीच नाही आलं बाबा ते.
सावकार आले की खडखड चालू झाली तुमची.
नाही सावकार तुमचे पैसे फुलच पोच करीन मी.
ते पैसे पो द्या नाही तो भाऊसाहेब द्या मला, तिथं मका लावायची मला अर्जंट आहे.
हा हा भाऊसाहेब मग तुझा मग
नाही मी नाही, मी चाललो आता, मी नाही जाणार मग कामाला तिथं, मी मी नाही जाणार, मी चाललो, मी जा चाललो आता.
अरे बाळा तू माझा ऐक ना, अरे बाबा तू महिना दोन महिने जाय,
तुम्ही तुमचं खडखड काही करा, मला काही थांबायचं नाही, मी चाललो आता.
अरे महिना दोन महिने जाय ना.
नाही नाही काहीच नाही.
काय ना काय असं पाय काय कसं काय आता ते पोरगं नाही म्हणतात.
आता काय करायचं मग? आता तुम्ही सांगायचं ना घरात पैसे आणलेत म्हणून, त्या पोराला सांगायचं, मला सांगायचं, माहिती होतं का?
अरे आणले होते, अरे बरं तुमच्या लक्षात मी काय म्हणलो, ते डेअरीवाले पैसे भरले ना मी.
मग काय केले पैसे?
हे तुमचं नाटकी भांडण आहे का, बंद करा. तुम्ही दोघं पहिले कामाला चला, उठा. तुमचा पोर येत नाही ना ते मला काय माहित नाही, तुम्ही चला पटकन.
नाही सावकार, हा बर, हो हा सावकार पण तो थोडं समजून घ्या ना सावकार तुम्ही.
नाही ते उठा उठा तुम्ही चला दोघ. नाही नाही अजिबात जमणार नाही ते.
अहो सावकार माझं ऐका ना तुम्ही.
तुम्ही दोघं नवरा बायको चला राहिले.
अहो येतो सावकार.
तुम्ही बोलीप्रमाणे टिकत नाही ना.
अहो
चला तुम्ही, चला चला उठा,
काय
अहो सावकार ऐका
उठा, चला
काय झालं काय
सावकार.
तुम्ही, चला पटकन, चला उठा.
झालं काय?
आता अहो थांबा, माझी मुलगी आली काय म्हणते बघू द्या.
थांबा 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 थांबा, काय झालं काय झालं काका?
पैसे यांच्याकडे ते व्याजाने पैसे घेतले होते,
कसले पैसे? कधी? बसा तुम्ही जरा दोन मिनिटं बसा. काय झालं?
व्याजाने पैसे घेतले होते त्यांनी. व्याजाने पैसे त्यांनी काय केलं, व्याज व्याजाने पैसे घेतले, व्याज लवकर पैसे नाही आले तर आम्ही आम भाऊसाहेब कामाला ठेवतो म्हणे. भाऊसाहेब रागा रागा निघून गेला. म्हणलं नवरा बायको तुम्ही चला.
बरं ऐका काका, आता तुम्ही एवढे वर्ष झाले आम्हाला ओळखता, एवढे हे करा तुमच्या नावाचे.
ओळखत पण मला पण काहीतरी आहे ना. हा
हा ठीक आहे, आता त्यांनी घेतले असतील, आता मग आम्हाला त्याच्यातलं काय माहित नाही, पण घेतले असतील त्यांनी.
मला पैसे लागते महत्वाचे, पैसे
हा देतो आम्ही, ऐका ऐका, आम्ही पैसे देतो तुम्हाला, पण आता तुम्हाला एवढे चांगले संबंध आहे तुमचे, कशाला थोड्याशा पैशासाठी वाद घालता ना?
सावकार
वाद नाही, मला पैसे लागत महत्वाचा.
अहो सावकार थोडं थोडं ऍडजस्ट करा सावकार.
नाही नाही देतो आम्ही पैसे, देतो आम्ही. थांबा आबा, आबा थांबा जरा, तुम्ही थांबा जरा, थांबा, देतो आम्ही पैसे तुम्हाला, पण आता थोडं थांबा, ते- थोडी मुदत आम्हाला थोडी वाढवून द्या अजून, मी सांगते.
हा
मुदत आतापर्यंत मुदतच वाढलेली होती ना.
अजून अजून एक दहा पंधरा दिवस थांबा ना आम्ही.
नाही नाही ते काय यांना कामाला नेतो ते भाऊसाहेब नाही ना, ते यांना कामाला नेतो. चला तुम्ही.
नको नको, ऐका माझं ऐका, थोडं थोडं थांबा, मी तुम्हाला लग- उद्यापर्यंत सांगते मी लगेच तुम्हाला.
नाही नाही
काय
उद्यापर्यंत पण मला टाइम नाही ना.
आई एवढं तुम्ही ऍडजस्ट केलं, अजून थोडस थोडे दिवस थांबा ना.
त्यांना एका मिनिटात ते म्हणले मला एक लाख, मी दोन लाख म्हणलो.
हा दिले ना, दिले ना सावकार, दिले दिले.
हा ही पद्धत आहे का?
आम्ही खरं काय
नाही तुम्ही चांगलं.
तर ते बोलीप्रमाणे केलं तुम्ही कामाचा.
चला सावकार ऐका, ठीक आहे ठीक आहे बाई, तू थांब, मी जातो, मी काम करतो त्याच्यात, मी जातो. नाही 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 तुझा भाऊ राहिला, मी कामाला जातो, काय अडचण नाही नाही काय नाही काय नाही काय नाही, मी मी बघतो.
अहो पण मी बघते ना, मी थांबा, मी काहीतरी बघते, कोणाला तरी विचारते, थांबा जरा.
थांबा थांबा थांबा, मला पण येऊ द्या.
नाही नाही तू हौसा तू थांब, नाही हौसा तू थांब,
नाही नाही, मी तरी काय करू मग?
नाही नाही दोघे चला,
थांबा, मला पण येऊ द्या,
नाही नाही हौसा तू थांब, इथं मी जातो कामाला.
दोघ दोघ
मला पण येऊ द्या. चला
अरे तू थांब हौसा, तू नको, तू
दोघे कामाला चला,
हो
लेकरा पैसे थांब तू.
चला चला चला.
नाही तू थांब ना लेकरा पैसे.
दोघे चला कामाला, चला चला दोघे कामाला चला
हा चल चल जाऊ दे, काय असेल ना घेऊ भेटू ते लेकरा चल.
चला.
काय हे, हा किती अवघड आहे.
काय हे काय क- कशाला घेतले होते पैसे?
घेतलेले मला पण माहिती नाही, मला माहितीच नाही घेतलेले, आणले होते, सांगितलं पण नाही त्यांनी. आता मी तरी काय करणार आहे? मला माहिती नव्हतं, तुला सांगितलं होतं का?
तुम तू मला नाही माहिती याच्यातलं काही, तुम्ही काय गोंधळ घालता मला काही माहित नाहीये.
मग मला सांगितलं नाही, भाऊसाहेबला सांगितलं नाही, तुला सांगितलं नाही, मग आता काय करायचं? हा
ते डोक्याला ताप झालाय आता, मला काही समजत नाही.
आता नेलं म्हाताऱ्याला कामाला.
तू तरी जरा आबांसोबत बोलून थोडं लक्ष घालत जा ना, घरामध्ये काय चाललंय काय नाही.
आता मला माहितीच नव्हतं ना, आता सांगितलंच नाही त्यांनी.
आता ते आबा तर दा, दादा कुठे गेले?
हा बाहेर, आताच बाहेर गेलेलं आहे.
मग आता त्या आबांना किती काम करून घेईल ते, काय कसं झालं काय झालं मला काही माहित नाही काय नाही. आता त्यांना ते ऐकायला तयार नाही, एवढं तनतन करूस तर तुम्ही
आता दोन दोन लाख आता मला माहित असते ना, तर मी घेऊनच दिले नसते ना.
मग आबा काय करतेत काय नाही त्याच्यात तुझं थोडं लक्ष घालणं काम आहे ना.
आता पैशाचा व्यवहार मी कसं काय लक्ष घालणार?
तू म्हणली नाही का त्यांना नंतर देतो का काय, थोडं थांबा.
आता सावकाराकडे गेलेले तर आता मी किती वेळ झालं चहा करते, थांबा देतो म्हणून. आता मी खूप वेळा बोलले पण नाही त्यांनी.
पण तुला किती वेळा सांगितलेलं आहे, थोडं थोडं लक्ष देत जा जरा, थोडं बाहेर इकडे तिकडे बस बसती हे करती
सगळं माझ्यावरच येतं बाई, मी काय मी काय करू आता, माझ्यावरच येतं सगळं.
तुझ्यावर येतं. आता ते आबा ते पैसे कुठून आणू मी, बापरे दोन लाख रुपये. मामाकडे बघावं लागेल मला आता काहीतरी करून, मामाला सांगावं लागेल. बघते मी.
काय करू, मला तर लय वैताग आलाय. हे नुसतं दरवेळेस तर काहीतरी कुटाणा करून ठेवतात. मामा.
काय ग बाई माऊ, लय उन्हाळ्यात आली तू?
हा, उन्हात आले ते लय घरी लय धिंगाणा झालाय नुसता.
काय कशामुळे झालंय?
ते आणि काय केलं, आबांनी पैसे घेतले होते सावकाराकडून.
हा.
सावकाराकडून पैसे घेतले होते, कर्ज घेतलं होतं ते गाय बिया घ्यायला. तर म्हणले नंतर देईन थोडं थोडं करून, मी जसं जसं कर्ज मिटवन, नाहीतर ते आ- भाऊसाहेबला हे करण म्हणे, दादाला कामाला पाठवल, काहीतरी करण असं त्यांचं बोली झाली.
हा. हा. हा.
मला नाही सांगता येणार एवढं, पण झालं ते त्यांनी कर्ज घेतलं होतं.
हा. हा.
तर आता भाऊ दादा बोलतोय का नाही जाणार मी, नाही पैसे घेतले तर मी नाही जाणार कामाला, मी कशाला जाऊ म्हणून त्यांच्या तनतन चालली. आणि त्या सावकारांनी सगळ्यांना तिघांना तिघांना बी कामाला घेऊन गेलाय तिकडं, लय काम करून घेतो, लय करतोय.
हा.
मला काही समजाना आता, म्हणून मी आले टेन्शन मध्ये.
बर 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 बर. अरे तो तुझा बाप आहे ना, तो नालायकच आहे तो, बरं का? पहिल्यापासून कपटीच आहे. त्याने ती दुसरी बायको केली ना, सगळे लाडा कोडाला पैसे लोक घेतो, तिचे लाडकोड पुरवितो. हा, आणि तुम्हाला वाऱ्यावर सोडलंय त्यानं.
मी आता काय करू, मला काहीच समजत नाहीये. मी किती त्यांना हे करत होते, सांगत होते, ऐकतच नाही, नुसतं धिंगाणा घालत बसतात घरी.
मला त्याच्या दारात जायला आवडतच नाही, पण आता तुम्हाला लेकरायला पाहून मला यावं लागतंय. बर बर. भाऊसाहेब कुठे आहे मग आता? त्या सावकाराचीच आहे का?
तो घरी नाही, तो जातच नव्हता, त्याला बळच घेऊन गेले ते.
बर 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 बर.
आता चला काहीतरी करा.
आता एवढ्या टायमाला आता तुमचं कड पाहून, आता लेकराकडे पाहून मला ते मिटवावं लागेल, मग त्याचा बेत पाहतो. ते ना तर मला घरी येऊन हुसकून दिलं होतं, तुला माहिती आहे ना?
जाऊन द्या आता आमच्यासाठी, चला. मला त्यांचे लय हाल चाललेत, मला बघू नाही वाटत एवढे हाल चालले त्यांचे.
बर बर बर. किती आहेत पैसे?
काय एक दोन लाख रुपये काहीतरी घेतले होते अंदाजे.
बरं झाले थोडेच घेतले त्यानं. आणि काय पाहून दिले त्या सावकाराला? त्याचं ते पोरं कामाला ठेवायचं होतं म्हणून काय नु.
पण मी किती वेळा सांगितले त्यांना, नका कर्ज करत जाऊ, होत नाही आपल्याच्याने फेडणं तर कशाला घेत राहता. दरवेळेस सांगितलं तर कायम तेच नुसते कटकट आहे घरामध्ये नुसती.
अगं बाई, तुझ्या आईपासून पाहिला तो माणूस लय नालायक आहे, तो कसा तरी वागावलाय नाही इतके दिवस. चला चला, येतो मी मग.
जाऊन द्या आता तुम्ही चला काहीतरी करा, पण मला त्यांच्या हे करून घरी कोणी नाहीये, मला एकटीला मन नाही लागना, किती वेळ झाला मी हे करते.
बर बर, तू टेन्शन घेऊ नको, रडू नको, मी पाहतो सावकाराकडे पाहतो आणि त्याच्याकडे पाहतो. येऊ का मग?
हा चला माझ्यासोबत.
पटापट चला,
चाललंय सावकार आता काय.
पैसे घ्यायला गोड वाटतं कामच टायमाला माग माग.
अहो नाही सावकार, आता वेळ येत असती, वेळ आल्यावर काय.
हा वेळ वेळ दोन लाख रुपये घेतलेत, वेळ येत असती
अहो देऊ सावकार तुमचे पैसे, पैसे तुमचे पैसे चुकतं केल्याशिवाय मरणार नाही, याला आबा म्हणते. तुम्ही असं वाटून नका देऊ.
तसं मत वेळेवर पैसे महत्वाचं आहे.
तुम्हाला सांगितलं ना त्या टायमात जीव गाण गेला तर तुमचे पैसे सोडल्याशिवाय मी राहणार नाही, सांगितलं तुम्हाला एकदा.
ते सारा बरोबर आहे, पण कामही महत्वाचं आहे काम.
अहो हा काम महत्वाचं आलो ना तुमच्या कामाला.
हा पैसे दिलेले आहे काय, रपारप काम करा.
हा रपारप काम आबा, असे असं काम होईल. आता इकडे सर गेली की बरं बरं ठीक, काय अडचण नाही.
हा ती पलीकडे सरी घ्या.
कशी नशिबानी सट्टा आज मांडली माझ्या नशिबाची तार तू.
जपून चालते, जपून.
बघा बघा ते बघा ते बघा तिकडे बघा तिकडे बघा तिकडे बघा कसे काम करून घेतात ते बघा.
पाहिलं ना पुरी या मूर्ख तुझ्या त्या मूर्ख बापामुळं हा टाईम आला बघ. हा, त्याचे व्यवहार असेच आतापर्यंत उलटे पालटे होते.
बघा ते कसं काम करून घेतात ते, किती हे करतात ते.
हा, आता कसं त्या जनावर घाण्याच्या जनावरासारखा त्या पाटलाच्या दारात तो काम करून राहिला, पाहत नाही मला ते बाळा.
हा चल दे, चल दे.
बघा बघा कसे काम करून घेतात ते बघा त्यांच्याकडून.
हा हे काय लोट लोटतो लगेच.
हा ल पटापट पटापट चाल दे.
हा, आता बरं वाटतं ना? अरे राम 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 राम.
राम राम. का दाजी?
अरे आता या म्हातारपणात काय तो जीवाला तकलीफ घेतली, हे पोर वारेवर सोडले, नवीन बायको केली, आता त्याच्यामुळे चांगलं काम करावं लागलं ना तुला आता.
अहो दाजी,
अरे किती किती कष्ट करणार आहे. हा, ए, हे असं सावकार
तुम्ही काय वेळ घालवायला, चाल दे. तुम्ही कोण आहे?
थांबा काका थांबा,
अहो
लोकांचं बोलणं.
ते
सावकार थांबा
हो
मिटवायला आले.
थांबा.
सावकार, तुम्ही थोडं शांत बसा, माझ्या मेवणे संग बोलतोय ना मी.
ते फुकट नाही, पैसे दिलेले त्यांना.
हा पैशावाला सावकार आहे मला माहिती आहे.
देतो देतो.
अहो सावकार थांबा, आमचे दाजी आहेत, दाजी काय बोलते ते बोल द्या. मी हाकतो परत, मी जेवणार नाही तो परत तुमचं तासभर सुद्धा आहे का?
आणि
नाही, जेवण बिवण करून घे.
सारा हाकू.
आणि आता इथून पुढं असं कोणाची सावकारकीचं कर्ज घेऊ नको, आयुष्यभर तुला कष्ट करायला लावले.
हा सारा हाकतो मी.
सावकार लोक बेकार राहते, सगळे घरदार विकायला लावतील, पोरं सोरं गाण ठेवायला लावतील ते.
मी लय वेळा सांगितले त्यांना कर्ज नका करत जाऊ.
अहो दाजी पण मी आता नाही वेळ मध्ये आता ते आपत्ती आली, त्याला काय करणार ते कोरोनाच्या काळामध्ये?
नाही नाही, आता ते आली आपत्ती कोरोनाच्या काळामध्ये, ते जनावर लंपीत गेले. ह्या पोरायला सांगायचं कर्ज कसं काढायचं.
हा
अरे जनावरावर कर्ज मिळायचं, तू मोदीला जर भेटला असता तर तुला पाच सहा लाख रुपये मिळाले असते, ते जनावर मेलेले दाखवायचे. हा
दाखल दाजी, गरीबाचं कोण नाही वाली राहत, गरीबाचं कोण नाही घरी, पैसेवाले सारे होते जिकडे तिकडे, पैसे सरकले गोठीचे गोठे तयार होते.
अबाय आता रडून काही होणार नाही, त्याचे पैसे मिटवाच लागणार आहे. तो तुला जनावरासारखा दावणीला राबून घेईन
ह्याच्या पुढे कर्ज करायचे नाही, असे असे कर्ज करायचे नाही ह्याच्या पुढं.
चल
आणि पोर रानमाळ करीन तो.
ते लवकर आटपा तुम्ही, काय काय हे करू नका, थांबू नका.
हम्म सावकार इकडे आमचे दाजी आले आहेत, मी दोन मिनिट काय म्हणते त्याची चर्चा करतो आणि मग तुम्हाला लगेच सविस्तर सविस्तर सांगतो.
नाही थांब.
मग तुम्हाला का
पैसे महत्वाचे,
हा तुम्हाला तुमचे पैसे देतो आम्ही, तुम्हाला पैसे पाहिजेत ना, तुम्हाला
बरं पैसे महत्वाचे.
द्या पैसे मग, चला हॅलो.
पैसे देतो आम्ही. थांबा, बस झाले त्यांचे लय हाल करून घेतले तुम्ही.
ओ सावकार, लय दबाव टाकू नका, तुमचे पैसे तुमचा रुपयान रुपया चुकता करणार आहे आम्ही.
दबाव नाही, पैसे बोलते. द्या ना मग, द्या.
हा, रुपया रुपया
देतो देतो.
त्यासाठी त्यासाठीच बोलवलंय कामाला, कामाला त्यासाठीच बोलवलंय.
चुकता करणार आहे, उगाच दमबाजी करू नका. असं गोरगरिबाच्या घर घालीचा का आतापर्यंत?
पैसे गरीब गोरगरीब नाही, आम
अरे प्रपंच तुमचे कशावर उभे राहिले तर आम्हाला माहिती आहे ना.
आम
अशाच गोरगरिबाच्या घरावर तुम्ही नांगर फिरवलेले.
आमच्या व्याजाचे व्याजाचे पैसे चालू आहे आमचं घर,
हा, व्याजाच्या पैशावर. अरे किती दिवस लोकांचे कष्ट खाणार आहे?
आमचं व्याज.
हा,
दाजी दाजी आपण त्यांचे पैसे घेतले.
अरे पण हा कोणता रुबाब त्या सावकाराचा?
अहो हा दाजी,
त्यांना लायसन जरी काढलं असतं तर तुला जनावरासारखं मारायला लागलाय तो त्याच्या दावणीला.
अहो नाही विला नाही विलास दाजी,
अरे त्याचा रुपया रुपया देऊन टाकून परत त्याच्या दारात जाऊ नको. तो पुढच्या टायमाला तो ह्या दारात कसा कामाला येईल हे पाय. आता पोरं एवढे शिकवलेत, अरे ते पोरं उन्हात अनात तो राबवलेत.
वेळ.
हा, नवीन बायको केली,
अरे एक पिली होती, आता पोरं लग्नाला आले, त्या पोराचे लग्न करायचे, एवढी मोठी पोरगी झाली, हा त्या पोरीचं लग्न करायचं, ते पोरग लोकांच्या इथं सालानं ठेवून राहिला. हा अरे काय गोड पोरं होते ते, अरे त्यांच्या पायात चप्पल नाही, अंगाला कपडे नाही.
झालं का तुमचं बोलून? झालं का तुमचं बोलून? मग माझा मला बोल द्या ना थोडस.
हा बोल बोल, बोलायला बोलायला काय अडचण नाही, आतापर्यंत तोच ऐकून घेतलाय, कधी आमचं ऐकत आहे.
पण मग आता मला तुम्ही अहो ऐकलं नाही तुम्ही, मला ऐका. मला काय माहिती, मला ही लग्न करायची हौस होती का? तुमची बहीण गेली, लेकरू कुठं मग पुण्याला शिकायला शाळेमध्ये होतं, कुठं काय घालायला कोण होतं? तुम्हीच मला काय म्हणले होते का ताई तुम्हाला आमच्या आमच्या ठिकाणी तुमचं आमच्या देऊन टाकी बा.
बर आता कुटका घालायला मॅच करून दिली, पण तू कायम पिक्चरच पाहायला तिला घेऊन राहिला आणि घरावर लक्ष नाही, काय काय शेतीवर लक्ष नाही तो.
बर जाऊन द्या, जाऊ द्या, ऐका ऐका ऐका, जाऊ दे
जाऊ द्या,
जाऊ द्या जाऊ दे, ते जाऊ द्या, ते सावकारले किरकिर करत होते, त्यांचे पैसे हे करून टाका आधी.
किती पैसे ते पैसे सांगा, त्याचे पैसे देऊन टाकू, रुपयान रुपये चुकता करू त्याचा.
दोन लाख दोन लाख रुपये द्यायचे.
किती? फक्त दोनच लाख रुपये का?
हा
काय जादा वाढ आहे, परत चालवाय ना धरू नको.
हा द्या ते, ते टाका इथं खाली फेकून द्या ते त्यांचं त्यांचं सामान.
ते पैसे द्या पटकन, तुम्ही खडखड कवर चालली तुमची.
द्या त्याचे पैसे, जाऊ द्या
हो पाटील जरा ऐकून घ्या, तुम्ही पैसे दिले असेल पैशापुरताच बोला, माणसं
पैसे पुरत
जाऊ द्या जाऊ द्या
तुम्ही राबून घेऊन राहिलेत.
वावरात माझ्या आहे, माझ्या पुरतच बोलतो मी.
जाऊ द्या, गरज पडत असते एकूणाला, जाऊ द्या एवढं नका.
याच्या पुढे आशांकडून घ्यायचे नाही आता. एवढे चांगले संबंध त्यांनी थोड्याशा पैशांसाठी हे केलं, त्यांना थोडी
बर बर,
हा किती पैसे?
मुदत वाढवून द्या बोलत होते मी.
दोन लाख रुपये,
धर बाई हे पैसे त्या सावकाराचे देऊन टाक.
किती द्यायचे?
दोन लाख द्यायचे त्यांचे.
दोन लाख रुपये.
हे धरा तुमचे पैसे.
ठीक आहे, घ्या सावकार, आले ना पैसे?
राम राम. हा
भाऊ आता परत लोकांच्या घरी असे घालू नको बर का.
चला
पैसे घेतले आणि त्यासाठी त्यांना ठेवलं होतं, फुकट नाही
झालं
हा ठीक आहे, ठीक आहे,
ठेवलं.
झालं, चला चला चला.
चला चला चला, ठीक आहे सावकार, चल बाई.
हा.